चांगला सुकलेला. Is is. Guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. आता उठल्या, आज एकच दुकान लावायचा, आईला घेऊन जायचे दवाखान्यामध्ये, म्हणून एकच दुकान लावायचा. तर आता उठल्या, बंटी पण आपला आलेला आहे. तर आता आम्ही ईशा जायला निघता. यो बघा बंटी, बंटी आहे आपला. बंटी आली आजकाल जाम खुश आहे. कोणी आपल्या बंटी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर लवकर लवकर जाऊन करा. खाली लिंक दिलेली आहे, समोर पण दिलेली आहे, टायटलमध्ये जाऊन टच करा. चला आता जायला निघू. चला पोचलो दुकानामध्ये. अजून काही मालाची गाडी आली नाही. आपली मोठी ताई मालाला गेलेली आहे, गाडी तिथं लागलेली आहे. मालाची गाडी यायला थोडा टाइम लागेल, तोपर्यंत बरं आम्ही साफसफाई करून जिताव, सगळी भांडी लावून जिताव एकदम व्यवस्थित. त्यांचं थोडाफार मावरा असेल तो वरती काढून जिताव. यो दरवाजा खोलला नाही, सगळी झोपल्या. चला या माल उतरून जाऊ. शेट काय बोलतो? अरे वा वा वा, बराच माल आलेला. माल उतरून जाऊ. यो खाली आहे, बाकी सगळा भरलेला. चला या माल उतरून लगेच वरती लावून जाऊ. हॅलो घरा आल्यात, पाणी नाही, नल गेला त्याच्यामुळं पाणी नाही. तर आता जायचं आपली नीलमताईची तिथं आपली बोरवेल आहे, तिशा पाणी भरून घेऊन यायचा. ये बघा दोन डराम टकलेला, चादर घेतलेली आहे जेणेकरून तो पाणी असा बाहेर यावा नाही. त्याबरोबर ढाकण पण आहे. चला आता जायला निघता. अरे बापरे, लोक करते. ए ए, आईस्ते आईस्ते अणाला आले रे.
वेणे जायला आलतो बायला.
काय?
वेणे.
हा वेण्या. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक दुसरी मूर्ती आहे ही बघा इथं. खालच्या फेमिक्विक होता तो निघला म्हणून ती निघली. आता हे येऊन फेमिक्विक लावून घेता. माझी गाडी यांच्या जाणार नाही, पास नाही होणार असं वाटतं मला, बघता तरी. या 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 आ आ आ आ, आ, आ. मारते घर, मारते घर, मारू नको. हा चांगला ना तू मग. हो हो हो, लय भारी. चला चला पटापट चला, या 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 इकडे या लवकर, आपलाच एरिया बिंदास या. अरे what.
तुला तर कधीच केलं.
हा चल मग आता पाईप मोटर लावू, चल. पाणी पाहिजे. बोरवेलला पाणी बघा किती फास्ट आहे, बराच फास्ट आहे. तरी बी आता 10 वाजता आले म्हणून थोडा मशीन जरा कमी काम करतं. हे पॉवर सप्लाय कमी आहे, नाहीतर आज फास्ट पाणी येतं. 5 मिनिटांनी डराम भरण.
पोचलो घरा. एक डरम पलटी मरलेला. तर आता गेल्या इथं अशी उभी ठेवता जायला निघता. क्या हुआ?
कॅन ठेवला त्यांच्या.
काय? अरे खाली गेले, एक खाली गेले. हा, इथं आता ही गाडी निघेल कशी? नाही निघणार गाडी, निघणार नाही. चला या, पहिले पेट्रोल भरू. पेट्रोल तर काही नाही. CNG pump पण आहे दोन्ही साईडला दोन. चला आता पोचलो, गाडी लावली पार्किंगला. तर आता लगेच जायला निघू इथून. आतमध्येच जायचा, जास्ती लांब नाही आहे. चला या. आईचा ऑपरेशन तर काही होणार नाही, कॅन्सल झाला. खोकला जास्ती आहे म्हणून ऑपरेशन कॅन्सल झालेला. तर आता कुठे गेली ही बघा. गोळ्या दिल्या, बोलतं 7-8 दिवस बोलतं थांबायला लागेल, जोपर्यंत खोकला कमी होणार नाही तोपर्यंत ऑपरेशन करणार नाही. चला चला, हॅलो, दुकानामध्ये या. अरे अरे, समोर लक्ष आहे का नाही?
हो, तुम्हाला बघला, तुम्हाला बघला की मी मला
किती मोबाईल मध्ये घुसाचा किंवा बघला सबूत दाखव बघला. तो वा दारा माजून असं जात काहीच खाली केलं नाही. चला इकडं इकडं. चला या, मस्त चाय प्यावणं, लगेच जायला निघू. कलिंगड कपलेला मस्त, तर याला आता खाऊन जिथं मस्त एक इकडे चहा ठेवता, एक इकडे कलिंगड खाता. चला या, चहा प्यायला या. मस्त गाठी घेतल्या. आणि या साईडला आपली झुली बघा कशी मस्त बसलेली आहे. झुली बाबू कसा आहे, बरं आहे ना? या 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 या. नुसती लोलतो कुठं बी जाऊन. तिला गरम ज्यामध्ये कुत्र्यानं आली ऊन आवरा पडतं का आपल्याला उन्हाम जावं नाही तर यांचं काय होतं असं विचार करा. म्हणून ती इकडून तिकडं तिकडून इकडं पळत असतं अख्खा दिवसभर. तिला घरात नो एंट्री आहे त्याच्यामुळं, कारण की जी केसा जास्ती घालतात ना म्हणून, कारण की बाबूला त्रास होऊन म्हणून तिला आतमध्ये घेत नाही. आता सोन्याची केसा कशी निघत नाही ना. सोन्या इथं घरात नसतं, फक्त जरा भूक लागली का तो येईन. आता तो सोन्या कुठं पत्रा बित्रा वजा बसला असं एक साईडला, आता तो अख्खा दिवस घरात नसतं, भूक लागली का तो तवाच खाली येतं. ही अख्खे दिवस घरात नसतं म्हणून हिला पिंजरा दिलेला आहे. अरे हिला जाम गरम होतं, काय करणार, यांना गरमच तसा होतं ना बाबू. जुली, ए जुली, अशी शेपटी हलू ना जरा बरा वाटतं मला पण, म्हणजे माझा अकला तुम्ही समजला का? शेपटी हॅलो जुली, शेपटी हा जोरान जोरान फटाफट फटाफट, हा शाबास, अजून जोरान अजून जोरान जोरान हॅलो, हा गुड गर्ल गुड गर्ल.
चल बाय, या चहा पिऊन घेताना लगेच जायला निघता. बघता वाट आपले बंटीची. बंटी पण काही आपला अजून व्हायला नाही. तर ते साईडने आईने बघ काही गेल्या. आपले गाडीची वरती का बोलारी सुकत ठेवल्यान, त्या पण डुड्ड्यामध्ये ठेवल्यान. कोणाला आंबा भजी असतील लोणच्यासाठी ते येऊन घेऊन जा. मे महिन्यामध्ये आंबा एकदम पुरं बनवून तयार होतील. म्हणजे कसं ते बाटालतील ना तवा जाम आंबा येतात याला. कुठे गेले रे आता या काही दिसत नाही. हा, ते बघा इकडे हत हत बरंच आंबा आहेत, जाम आंबा येतात. लोणचा बनवत असेल तर येऊन कोणाला पाहिजे असतील तर मे महिन्याने या आणि घेऊन जा. आम्ही आवरं पारित नाही, कोणाला पण देत असतो. बरोबर का जुली? बरोबर बोललो का? अजून जोरान, अजून जोरान. हा शाबास. हा. अरे बाबा लगेच लोकांना करलाय. <laughs> अरे बाबा ए आईस्क्रीम. अरे माझे कपडा तर नीट घाल, सोना घेतले पण. <laughs> या आला तिकडे. या असं आम्हाला चटपटा खायला लागतं, त्यामुळे आमचं ऑपरेशन कॅन्सल होता. तिला सांगून माझी जिंदगी गेली. 3 वर्ष झाली येऊन जाऊन मला शिवाय येत. आखे घरला सोडतं तर मला शिवा देतं. खोकला आला का मला शिवा, कोणी काही केला नाही तर मला शिवा.
ए, कोई मारेगा हंसता उधर मत जा.
इधर आ, बाहर लुटेंगे तेरे को लोग, इधर ही खड़ा रहे, कहीं जा मत. <laughs> हाँ.
उधर जाओ, कोई हंसता जाएगा.
<laughs>
ये पण पहले का.
ए, पिया पिया रे पिया पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. टननन. पकडली ना, पकडली ना बाबा. मार ना झाडू. अरे झाडू मार ना. काय करतो पिया? अरे कशी बटना है, देख लूंगा मैं तुझे. तुला माहिती नाही मी कोण आहो. का करता?
कुठं?
लवकर कर.
मला नाही माहिती.
वेगळं मी करतो. चावून घे मला.
मारेल ना.
हा, वलकी जा.
काय करणार, कोणतरी येईल आणि आम्हाला काय.
आईला मस्त कारली आवडतात तर पोरीने मस्त आईसाठी कारली बनवून घेतलेली आहेत. आम्ही बरेच वेळा ते दुकानात गेलो पण काही कारली तिथं भेटली नाही, तर पोरीने बनवली आणि मस्त. तर ही कारली अशी आहेत, कडू आहेत, पण हिच्या हाताची बनवलेली खायला गोड लागतात, बरोबर ना? एक नंबर लागते कारली खायला. त्यांना कशी बनल्या बघा सुतामध्ये, आता ते असे निघून जातात, त्यासाठी ती बनलेली आहेत. तर लवकर लवकर कारली खायला या. भाऊजी चालला आईसाठी मशीन आणायला, ऑक्सिजन मशीन, वाफ घ्यायची. काय रे पोऱ्या, काय दे खायला, दे दे बाबा दे. काय आणले? हा आत्ता कसा चांगला पोरगा आहे तुझा. ये घे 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 इकडे घे बाबू. माझी दार उकलन, गोड नाही खात मी जास्ती.
काय?
गाय पिलं समिती बनवायला.
पटापट चल लवकर. ढकल. अरे दम नका. अरे दमू नको.
ताकद नाही.
ताकद नाही याची. याला जेवायला नाही देत का रे? थांबा, तसा नाही, तसा नाही, थांबा इकडे असं असं. हा यो जा. अरे मलाच फिरवता, मला कसा दिसल? अरे बाबा बाबा. ये बाबो, ये पडलो. चांगला सुकलेला. Is is. झाडात सगळी स्त्री सदस्य लावलेली झाडात, म्हणजे तो सगळा सुकलेलाच आहे. मग तर बोलूनच फायदा नाही, कोण ना नाही आता. Is is. गटारामध्ये आहे, हिला भिजू दे म्हणजे मोकळा. सगळी इजवले, थोडीशी रले. बाबा बाबा, इजली इजली. तो दुकानामध्ये आग सगळी इजवलेली आहे. तर जेलतो आईला सोडला घरा. घरा जाता जाता मला दिसली बरं आग लागलेली आहे. बरं तिथं झाडं आहेत ना, झाडांचा कसा पाला पका असतो सुकलेला, खाली पडलेला होता. बरं कोणी सिगरेट बिगरेट टाकून तिथं पिऊन टाकला असेल, त्यामुळे ती आग लागली असेल. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.